नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 31 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. त्या शासन निर्णयामध्ये कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतचा तो शासन निर्णय आहे. तर आता बघूया आपण समजतो की त्या शासन निर्णयात नेमकं काय म्हटलंय. राज्यातील ज्या खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाला अनुसरून खालीलप्रमाणे वेतन. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.